मराठी भाषेचं सौंदर्य खरं तर तिच्या म्हणींमध्ये दडलेले आहे. ही केवळ शब्दरचना नाहीये, तर हे आपल्या पूर्वजांनी अनुभवातून मिळवलेलं शहाणपण आहे. चला, आज आपण याच म्हणींच्या माध्यमातून त्या शहाणपणाचा अनुभव घेऊया. विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? विचार करा, काही मोजके शब्द, पण ते आपल्या डोळ्यांसमोर अक्षरशः एक अख्खं चित्र उभं करतात. भाषा किती चित्रमय आणि शक्तिशाली असू शकते, हेच या म्हणी आपल्याला दाखवून देतात. म्हण म्हण म्हणजे नेमकं काय? ही काही फक्त शब्दांची जुळवाजुळव नाहीये, तर हे आहे अनुभवाच्या भट्टीतून तयार झालेलं अस्सल शहाणपण, जे आपल्याला आजही अचूकपणे मार्ग दाखवतं. चला तर मग आपल्या ह्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात आपण बघूया की म्हणी शब्दांमधून चित्र नेमकी कशी तयार करतात आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं.
आता बघा, ह्या म्हणींचा अर्थ उलगडण्यासाठी आपण एक सोपी पद्धत वापरणार आहोत. म्हणजे कसं, आधी आपण त्या म्हणीतले शब्द नीट ऐकू, मग त्या शब्दांमधून डोळ्यासमोर काय चित्र उभं राहतंय ते बघू आणि मग सगळ्यात शेवटी त्या चित्रामागे दडलेला जो खोल व्यावहारिक अर्थ आहे ना, तो शोधून काढू.
चला सुरुवात करूया एका अशा म्हणीने जी आपल्याला शब्दांपेक्षा कृती किती महत्वाची आहे हे अगदी साध्या सोप्या शब्दात पटवून देते.
असा अनुभव तर आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी आला असेल, नाही का? जिथे मोठमोठ्या गप्पा मारल्या जातात, भन्नाट योजनांवर चर्चा होते, पण जेव्हा कामाची वेळ येते तेव्हा मात्र सगळा मामला थंड.
बरोबर, अशाच परिस्थितीवर आपल्या पूर्वजांनी एक मार्मिक म्हण तयार केली आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. आता बघा, याचा शब्दशः अर्थ घेतला तर किती सोपा आहे. जिथे पाणी कमी असतं, उथळ असतं, तिथेच त्याचा खळखळाट जास्त ऐकू येतो. पण यामागचा खरा संदेश खूप खोल आहे. तो काय? तर ज्या व्यक्तींकडे ज्ञान कमी असतं, अनुभव कमी असतो, तेच लोक जास्त बडबड करतात, मोठेपणा मिरवतात. खरी हुशारी किंवा खरं कौशल्य हे शब्दांमध्ये नाही, तर शांतपणे केलेल्या कामात दिसतं.
आता पोकळ शब्दांवरून आपण वळूया मानवी स्वभावाच्या एका वेगळ्या पैलूकडे. ही म्हण तर आपल्याला वास्तवाचे एक मजेशीर पण तितकंच खरंखुरं दर्शन घडवते.
असं कधी बघितलंय का की एखादी व्यक्ती खूपच दानशूर, खूप उदार असल्याचा आव आणतीये, पण गंमत म्हणजे हा सगळा मोठेपणा दुसऱ्याच्या जीवावर किंवा दुसऱ्याच्या पैशांवर सुरू असतो.
बरोबर, अशाच वरवरच्या उदारपणावर आपल्या भाषेत एक खुमासदार म्हण आहे, आईजीच्या जीवावर बायजी उदार. या म्हणीचं चित्र डोळ्यासमोर आणलं ना, तर एक सून दिसतीये जी सासूबाईंच्या पैशांवर किंवा त्यांच्या वस्तू वापरून उदारपणा दाखवतीये. पण याचा खरा अर्थ खूप मोठा आहे.
म्हणजे बघा, जेव्हा आपल्याला स्वतःला काहीच त्याग करायचा नसतो किंवा कोणताही धोका पत्करायचा नसतो, तेव्हा उदारपणा दाखवणं किती सोपं असतं, नाही का? हेच ही म्हण आपल्याला अगदी मार्मिकपणे सांगते.
आता वरवरच्या उदारपणापासून आपण एका अशा सत्याकडे वळूया जे अनेकदा आपल्या डोळ्यांसमोर असूनही आपल्याला दिसत नाही. ही म्हण आपल्याला थोडं थांबून जरा खोलवर विचार करायला लावते.
आपल्या आयुष्यात अनेकदा असं होतं ना की सगळ्यात मोठ्या अडचणी किंवा सगळ्यात महत्त्वाची सत्य ती आपल्या अगदी जवळ, डोळ्यांसमोरच असतात, पण तरीही आपण त्याकडे दुर्लक्ष करतो किंवा ते आपल्याला दिसतच नाहीत.
अगदी याच परिस्थितीचं वर्णन करणारी एक छोटीशी पण प्रचंड प्रभावी आणि अर्थपूर्ण म्हण म्हणजे दिव्याखाली अंधार.
बघा, दिवा तो सगळीकडे प्रकाश देतो, पण त्याच्या स्वतःच्याच खाली, अगदी त्याच्या पायाशी मात्र अंधार असतो. किती साधं चित्र आहे, पण यातून आपल्याला एक खूप मोठा संदेश मिळतो. तो म्हणजे आपण अनेकदा महान व्यक्ती किंवा ज्या गोष्टी आपल्याला खूप आवडतात त्यांच्यातले दोष बघतच नाही किंवा आपल्या घरातच आपल्या अगदी जवळ असलेल्या समस्यांकडे आपले लक्षच जात नाही. मोठ्यात मोठ्या गोष्टींमध्येही काहीतरी उणीव असू शकते, हेच ही म्हण आपल्याला सांगते.
तर मग या तिन्ही म्हणींमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. हे केवळ जुने शब्द नाहीत, हे आहे जिवंत शहाणपण, जे आजही, आत्ता या क्षणीही तितकंच खरं आणि लागू होणार आहे.
पण ह्या म्हणी आजही इतक्या महत्त्वाच्या का वाटतात? कारण त्या आपल्याला आपल्या परंपरेशी, आपल्या मुळांशी जोडून ठेवतात. अवघडातला अवघड सल्ला ते इतक्या सोप्या करून सांगतात की तो कायमचा लक्षात राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या मानवी स्वभावाचं सार सांगतात. आणि माणसाचा स्वभाव तर कितीही युगं लोटली तरी बदलत नाही. म्हणूनच या जुन्या म्हणी आजच्या या धावपळीच्या, गुंतागुंतीच्या जगातही आपल्याला वाट दाखवणाऱ्या एखाद्या दीपस्तंभासारख्या आहेत.
तर मग आजचा या सगळ्यानंतर एक प्रश्न विचार करायला लावतो. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात अशी कोणती म्हण, कोणता विचार किंवा असं कोणतं शहाणपण आहे जे आपल्याला रोजच्या जगण्यात प्रेरणा देतं आणि योग्य दिशा दाखवतं? याचा विचार करायला हवा, नाही का?